Imran Khan नावाचं जे प्यादं आहे ते दोन्ही बाजू अतिशय कसोशीने वापरायला बघतायत. आत्तापर्यंतच्या पाकिस्तानाच्या इतिहासात कुठल्याही सैन्याधिकाऱ्याला काही कडक शिक्षा झालेली नाही आहे, पण बरेचसे राजकारणी लोकांना मारून टाकण्यात आलेले आहे. इम्रान हा खरं म्हणजे नवाज शरीफ, शहबाज शरीफ म्हणजे शरीफ खानदानचा शत्रू आहे. आता त्याच्या एका बहिणीला त्यांनी भेटीला परवानगी दिली. उझमा म्हणून त्याची जी डॉक्टर बहीण आहे ती बाहेर येऊन जे बोलत होती तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला, तिने काय सांगितलं, माझा भाऊ त्याला भयंकर टॉर्चर केलंय, कोणी केलंय, मुनीरनी केलंय, तो असं करतो, तो खूप रागवला आहे, हे आहे ते आहे. PTI Pakistan Tehreek इन्साफचे कार्यकर्ते बेफाम झालेले आहेत पाकिस्तानात. म्हणजे काल तर बातमी होती त्यांनी शहबाज शरीफचं घरच पेटवून दिलं. प्रश्न असा आहे की जेलमध्ये विकलांग झालेला जर इम्रान बाहेर आला तर या लोकांचा उन्माद कुठल्या थराला जाईल हे मुनीरच्याही लक्षात येत नाहीये, शरीफच्याही लक्षात येत नाही आणि अत्यंत घाबरलेले आहेत. सगळे देश सोडायच्या लाईनीत बसलेले आहेत. नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्या बरोबरीने साक्षात सावंत व्हिडिओग्राफर आहेत. आजचा विषय पुन्हा pakisatan. पाकिस्तानमध्ये सत्ता स्पर्धेचा खेळ आता अतिशय रंगात आलेला आहे. त्या रंगात आलेल्या खेळाची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे imran khan नावाचं जे प्यादं आहे ते दोन्ही बाजू अतिशय कसोशीने वापरायला बघतायत, किंवा मी म्हणेन तिन्ही बाजू. एक बाजू म्हणजे अर्थात असीम मुनीर, ज्यांना पाकिस्तानचं CDS व्हायचं आहे, चीफ ऑफ डिफेन्स सर्व्हिसेस, म्हणजे त्यांच्या आधिपत्याखाली आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सगळे येतील, ही त्यांची महत्त्वाकांक्षा आहे. आणि एकदा ते तिथे पोचले की त्याच्या बरोबरीनेच त्यांना अशी सूट मिळणार आहे की त्यांच्यावरती कुठलाही खटला चालू शकणार नाही. त्यांनी काय करायचं ते पाकिस्तानमध्ये करावं, पाकिस्तानच्या कायद्याच्या कक्षेच्या ते बाहेर जातील. आणि नेमकी याच गोष्टीची पाकिस्तानच्या सगळ्या राजकारण्यांना भयंकर भीती वाटते. कारण आपण बघितलं असेल आत्तापर्यंतच्या पाकिस्तानाच्या इतिहासात कुठल्याही सैन्याधिकाऱ्याला काही कडक शिक्षा झालेली नाही आहे, पण बरेचसे राजकारणी लोकांना मारून टाकण्यात आलेले आहे. भुट्टोला फाशी दिली, भुट्टोची मुलगी तिचा बॉम्बस्फोटाने मृत्यू झाला बेनझीरचा, आणि बाकी पॉलिटिशियन्स कधी मार खातात, कधी तुरुंगात जातात, कधी वरतीच त्यांना पाठवलं जातं. सैन्याधिकारी मात्र काही नाही झालं तर आपल्या आपल्या जागी आपले पैसे घेऊन परदेशामध्ये रिटायर होतात. राहील शरीफ त्यांचे एक सेनाधिकारी, ते सौदी अरेबियामध्ये नोकरी कम रिटायरमेंट करतायत. बाजवा युरोपमध्ये आहेत, त्यांचं व्यवस्थित चाललं आहे, भरपूर पैसे घेऊन गेलेत. आसिम बाजवा म्हणून जे सीपेकचे डायरेक्टर होते, लेफ्टनंट जनरल आसिम बाजवा, त्यांनी तर असं म्हणतात की पापा जोन्स नावाची जी पिझ्झा इटिंगची चेन आहे त्या चेनचे 140 दुकानं त्यांची अमेरिकेत त्यांच्या मालकीची आहेत. म्हणजे एकूण मजेत जीवन जगतात.
आता प्रश्न असा आहे की असीम मुनीरना जे पद पाहिजे होतं CDSचं, ते मिळायकरता त्यांना पंतप्रधानांची सही असलेलं कागद पाहिजे. रिकमेंडेशन लेटर जे आहे ते पंतप्रधानांच्या सहीचं पाहिजे. पंतप्रधान कोण आहेत? शाहबाज शरीफ. शाहबाज शरीफ यांनी एकदम जाहीर केलं की त्यांना बरं वाटत नाही आहे आणि पाकिस्तानातले डॉक्टर तर अगदीच युजलेस आहेत, त्यामुळे बरं वाटत नसल्यामुळे ते तातडीने आधी बहारीनला गेले. बहारीनला कुठला हाकीम त्यांना भेटला माहीत नाही आणि तिथून ते सरळ लंडनलाच गेले. म्हणजे सही करायच्या 2 दिवस आधीपासून ते गायबच होते. इथे मुनीर वाट बघत राहिले की हा बाबा येऊन सही करेल आणि मला अधिकार देईल, मला अधिकार मिळाल्यावर या सगळ्या शरीफ कुटुंबाचं काय करायचं ते मी बघतो, इम्रानचं काय करायचं ते मी बघतो, अशी त्यांची इच्छा होती. आता हे आधी तर सही 29 तारखेच्या आधी व्हायची होती, कारण 29 तारखेला 29 ऑक्टोबरला हे आपले जे सेनाप्रमुख आहेत मुनीर, हे रिटायर व्हायचे होते, त्यांच्या सेनेतला कार्यकाल संपायचा होता. हे आलेच नाहीत 29ला परत. अजूनही ते परत आले. बरं, परत आल्यानंतर ते गेले लाहोरला, इस्लामाबादला सुद्धा गेले नाही, म्हणजे ऑफिसमध्ये गेलेच नाही. आपल्याकडे नाही का एक मुख्यमंत्री ऑफिसमध्ये जायचं नाही, घरीच बसायचं अशी जी सवय असलेले, तसे कदाचित शहबाज शरीफ पण झाले असावेत. पण सही करायला पुन्हा मनुष्य नाही, पुन्हा मुनीरचं ब्लड प्रेशर वर खाली. आता काय झालं की शहबाज शरीफचे मोठे मोठे बंधू जे आधी पाकिस्तानचे पंतप्रधान होते नवाज शरीफ, आणि यांना सैन्यांनी अत्यंत अपमानास्पद रीतीने बाहेर काढलं होतं, ते आता एकदम पुढे सरसावलेले आहेत. त्यांनी सांगितलं की सही तर आम्ही करू, म्हणजे याच्यातला डायलॉग आहे ना दिवारमधला, तुम साईन करोगे की नाही, हा मैं जरूर साईन करूंगा, तर सही तर मी करीन, पण त्याच्या आधी तुम्ही या या लोकांना शिक्षा द्या. आता हे कोण लोक आहेत? तर त्यांना ज्या जनरल्सनी त्रास दिला त्या सगळ्या जनरल्सची वेचून त्यांनी नावं तिथे दिली आहेत, या सगळ्या जनरलना तुम्ही शिक्षा द्या, मग मी सही करीन, मी म्हणजे माझा भाऊ मग सही करेल, अशा प्रकारची त्यांनी मांडवली सुरू केली आहे. इथे काय झालं की इम्रान हा एक पॉईंट आहे. इम्रान हा खरं म्हणजे मुनीर आणि नवाज शरीफ, शहबाज शरीफ म्हणजे शरीफ खानदानचा शत्रू आहे. इम्राननीच येऊन नवाज शरीफचं राज्य उलथवून टाकलं ना सैन्याच्या जोरावरती. तर त्यांनी सांगितलं इम्रानचा तुम्ही कायमचा बंदोबस्त करा. आता प्रश्न असा आहे की इम्रानचा कायमचा बंदोबस्त जर मुनीरनी केला, माझ्या मते मुनीरनी तो ऑलरेडी केलेला आहे. हे जे सगळे चाललेले आहेत की इम्रान जिवंत आहे, इम्रान अमुक करतो, इम्रान तमुक करतो, या सगळ्या माझ्या मताने खोट्या बातम्या आहेत. बहुतेक तो कधीच मेला आहे आणि मेला नसला तरी तो अशा परिस्थितीत आहे की तो बोलू शकत नाही. आता त्याच्या एका बहिणीला त्यांनी भेटीला परवानगी दिली, उझमा म्हणून त्याची जी डॉक्टर बहीण आहे ती सर्जन आहे स्वतः, बाकीच्या तिन्ही बहिणी काही फार शिक्षित नाही आहेत. त्या उझमाला त्यांनी पाठवलं कारण तिला पॉलिटिकल ॲम्बिशन्स नाही आहेत, याच्याकरता तिला पाठवलं. ती बाहेर येऊन जे बोलत होती तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर मला तरी असं दिसलं की आयदर ती खूप तणावाखाली होती. तिने काय सांगितलं, माझा भाऊ त्याला भयंकर टॉर्चर केलं आहे, कोणी केलं आहे, मुनीरनी केलं आहे, तो असं करतो, तो खूप रागवला आहे, हे आहे ते आहे. परंतु कुठेही त्यांनी प्रत्यक्ष काय बोलून उझमाला सांगितलं ते उझमाने सांगितलेलं नाही. आणि तुम्ही तिचे डोळे जर सांगताना पाहिले तर मनुष्य खोटं बोलताना पुष्कळदा असं असं इकडे तिकडे बघतो, तशी बघत बघत ती बोलत होती.
माझा पर्सनल अंदाज असा आहे की इम्रान हा जिवंत नाही आहे. जिवंत असला तरी बोलण्याच्या स्थितीत नाही. इतकं त्याला टॉर्चर केलं आहे की त्याच्या तोंडून शब्द फुटत नाही. आणि मुख्य म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरती बरीचशा इजा झाल्याच्या खुणा असल्या पाहिजेत, त्यामुळे त्याला दाखवण्यात आले नाही. कदाचित एक बँडेज घातलेला दुसराच कैदी तिथे बसवून ठेवला असेल, काहीही शक्य आहे या लोकांच्याबद्दल. परंतु आता प्रश्न असा आहे, शहबाज शरीफांची अट अशी आहे की इम्रान बाहेर येता कामा नये, शक्य झालं तर त्याला आतच टपकवा. शरीफ म्हणले की समजा मी टपकवलं तर त्याचा दोष कोणावर येईल? अर्थातच तो दोष शरीफवरती येईल. कारण आत्तासुद्धा काय बोलली ती बाई उझमा की शरीफ यांना म्हणजे इम्राननी तर तुरुंगात जातानाच सांगितलं होतं, उद्या माझं काही बरं वाईट झालं तर या मुनीरनी केलं आहे असं त्यांनी सांगायला सांगितलं होतं. तर मुनीरवरती सगळा आळ येईल अशी सोय झाल्याशिवाय हे जे शरीफ कुटुंब आहे ते शांततेत राहणार नाही. कारण PTI Pakistan Tehreek इन्साफचे कार्यकर्ते बेफाम झालेले आहेत पाकिस्तानात. म्हणजे काल तर बातमी होती त्यांनी शहबाज शरीफचं घरच पेटवून दिलं आणि आता ते म्हणतायत की यांनाच आम्ही मारू जर आमच्या नेत्याला तुम्ही सुरक्षित बाहेर काढलं नाही तर. प्रश्न असा आहे की जेलमध्ये विकलांग झालेला जर इम्रान बाहेर आला तर या लोकांचा उन्माद कुठल्या थराला जाईल हे मुनीरच्याही लक्षात येत नाही आहे, शरीफच्याही लक्षात येत नाही आणि अत्यंत घाबरलेले आहेत. सगळे देश सोडायच्या लाईनीत बसलेले आहेत की उद्या जर पाकिस्तानामध्ये जेन झीचा संताप अनावर झाला तर तो कोणावरती येईल? तर शरीफ कुटुंब म्हणतंय की तो या मुनीरवर टाका, मुनीर म्हणतोय शरीफवर टाका. मिळून काय की इम्रान जरी जिवंत असला जिवंत नसला तरी त्याचं भूत या सगळ्यांना त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. आणि असा हा त्रिकोण फसलेला आहे. बरं, या त्रिकोणात मुनीरची जी बाजू होती ती एका अर्थाने वरचढ होती, कारण तो ट्रम्पबरोबर जेवायला बसलेला होता. पण आता ट्रम्पचीच जागा ठिकाणावर नाही आहे. ट्रम्पच्या विरुद्ध महाभियोग लागायचा आहे, त्याच्या बातम्या आलेल्या आहेत. ट्रम्पचं काही चालत नाही. ट्रम्पनी ज्या ज्या ठिकाणी युद्धबंदी केलं सगळीकडे सडकून युद्ध चाललेलं आहे. युक्रेनमध्ये चाललेलं आहे. भारत पाकिस्ताननी तर आपण सांगितलं की ट्रम्पने याच्यात काहीच केलं नाही, आम्ही आमच्या पद्धतीने बंद केलं आणि आमच्या पद्धतीने आम्ही कधीही सुरू करायला मोकळे आहोत. जिथे जिथे ट्रम्पने हात घातला तिथे तिथे सगळं फेल्युअर आहे. त्यामुळे ट्रम्पचं पॉलिश किंवा त्याचं गिलीट ते आता उतरायला लागलेलं आहे. ट्रम्पचे जे खंदे समर्थक आहेत ते अमेरिकेच्या मध्यभागातले अंधश्रद्धा असलेली लोकं जी आहेत, ज्याला मागा क्राऊड म्हणतात, मागा म्हणजे भीक मागा नव्हे, मेक अमेरिका ग्रेट अगेन ही ट्रम्प यांची घोषणा होती. तर ते मागा क्राऊड जो आहे तो फक्त त्यांच्या मागे, बाकी कुठलाही शहाणा मनुष्य अमेरिकेतला ट्रम्पच्या मागे सध्या नाही आहे. आणि ट्रम्पला ते जाणवते, कारण पुढच्या नोव्हेंबरमध्ये मिडटर्म निवडणुका आहेत अमेरिकेमध्ये. अमेरिकेमध्ये सिनेट आणि काँग्रेसच्या निवडणुका एक तृतीयांश लोकं दर 2 वर्षांनी बदलली जातात. त्या निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाचं पानिपत होईल हे जवळजवळ निश्चितच आहे, असे सगळे राजकीय निरीक्षक म्हणत आहेत. त्यामुळे सध्याच्या घडीला ट्रम्प यांना मुनीरला सपोर्ट करायला फारशी शक्ती नाही आहे. ट्रम्प सध्या स्वतःचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात, आणि आता कमी पडलं म्हणून त्यांनी जाऊन व्हेनेझुएलावरती आक्रमण करण्याची घोषणा केली आहे. ही सुद्धा गुंडगिरी आहे. व्हेनेझुएलाकडे जगातले सर्वात जास्ती तेलाचे साठे आहेत, म्हणून त्याचा ताबा यांना पाहिजे. ट्रम्प यांनी तर इतकं सांगितलं, तर प्रेसिडेंट मादुरो होता त्याला सांगितलं की तू रिझाईन कर आणि निघून जा.
तो म्हणला, बरं मी जातो पण मला काही सिक्युरिटी गॅरंटी द्या ना, मी गेल्यानंतर तुम्ही पुन्हा माराल. तो म्हणला, गॅरंटी वगैरे काही नाही, ताबडतोब निघून जा, नाही तर असंही आम्ही तुला उडवूनच टाकणार आहोत. त्याच्यावरती 50 दशलक्ष डॉलरचं प्राईज लावलेलं आहे त्यांनी, त्याचं मुंडकं आणेल त्याला. हे सगळं विचित्र वागणूक ट्रम्पची चालू आहे आणि अमेरिकेतल्या लोकांनाही लक्षात आलं ही वागणूक काही फारशी ग्रेट नाही आहे. आणि तसंच पाकिस्तानामध्ये आता भ्रमनिरास व्हायला लागला आहे की मुनीरचं पारडं खाली गेलं तर ट्रम्प काय करून घेणार, पाकिस्तानची लोकच मुनीरला फाडून खातील. मुनीरवरती हल्लेसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे, मुनीरचा कॉन्व्हॉय कुठे दिसला तर त्याच्यावर हल्ला करायचा वगैरे. त्यामुळे एकूण अत्यंत अस्थिर परिस्थिती झालेली आहे. अशी अस्थिर परिस्थिती झाली की पाकिस्तानचे नागरिक काय करतात, नागरिक म्हणण्यापेक्षा लष्कर भारतावरती एखादा हल्ला करायचा म्हणजे मग सगळ्यांचं लक्ष तिथे वेधलं जातं. आत्ता पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी राजकारण्यांनी लक्ष वेधायकरता दोन ठिकाणं ठेवली आहेत. एक म्हणजे जमलं तर भारतावर हल्ला, जो दिल्लीमध्ये जे बॉम्बस्फोट झाले तो त्याचा एक नमुना आहे. आणि तेही नाही जमलं, भारताने फारच कठोर भूमिका घेतली तर आपण इम्रान खानचं प्यादं पुढे करू की हा हा इम्रान खान ह्याच्यामुळेच सगळं नुकसान झालं आहे. आणि हे जे नॅरेटिव्ह आहे इम्रान खानमुळे देशाचं नुकसान झालं, हे दोघंही जण म्हणतायत, शरीफ कुटुंबही तेच म्हणत आहे आणि सैन्य पण तेच म्हणत आहे. त्यामुळे इम्रानला बळी द्यायचं हे नक्कीच झालं आहे. प्रश्न त्याच्या बहिणींचा येतो. त्याच्या बहिणींनी कितीही घसाफोड केली तरी एका प्रश्नाचं उत्तर त्या देऊ शकत नाहीत की तुम्ही जर जाऊन भेटून आलात तर एक कॅमेरामन नेऊन त्याचा फोटो काढायला काय हरकत होती? इम्रान जे बोलला ते टेप करून तरी घेऊन यायचं. इम्रान वगैरे काही नाही आहे, नुसता कोणीतरी बाहुलं तिथे बसवलेलं आहे, ते बाहुलं त्यांना सांगितलेल्या गोष्टी बोलतं, त्यामुळे त्याचा काही परिणाम या सगळ्या प्रकारावर व्हायचा नाही. तो गेला हे जेव्हा लोकांना कळेल, कारण लोकांनी आता त्यांना मुदत दिली आहे की या शुक्रवारपर्यंत त्याला सोडला नाही तर आम्ही अडियाला जेल फोडून त्याला बाहेर काढू. अडियाला जेल फोडल्यानंतर जर आतमधनं एक रिकामी कोठडी त्यांना मिळाली तर त्यांचा संताप किती शिगेला पोचेल याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि असा संताप घेऊन हा जर जमाव बाहेर पडला तर ह्या शरीफ, नंतर मुनीर आणि सैन्यातले जे 2-4 सिनियर जनरल्स आहेत त्या कोणाची घरं शिल्लक राहायची नाही. कारण 9 मे 2023पासनं यांना सैन्यातल्या लोकांची भीती वाटेनशी झाली आहे. 9 मेला त्यांनी जनरल हेडक्वार्टर रावळपिंडीत पेटवून दिलं होतं आणि तो सगळा जमाव लाहोरच्या रस्त्यावरती मोकाट सुटलेला होता. अशी घटना त्यांच्या लक्षात आली की आपल्याही हातात शक्ती आहे, पोलीस किती गोळ्या मारतील, सैन्य किती गोळ्या मारेल, आपण त्याच्यावर वरचढ होऊन पुन्हा त्या सैन्याचंही मुंडकी तोडायला आपण कमी करणार नाही. अशी अस्थिर परिस्थिती पाकिस्तानची आहे. ऐकायला जरी छान वाटलं असलं तरी pakisatan अस्थिर होणं हे आपल्यालाही धोकादायक असतं. कारण काही नाही तर दोन गोष्टी घडू शकतात. एक म्हणजे ते हे सगळं भारताने केलं म्हणून भारतावर एखादा हल्ला करायचा, म्हणजे सगळ्या देशाचा जो द्वेष आहे तो या मुनीरपासनं टळून भारताकडे ओढला जातो. आणि दुसरं, युद्ध जर त्यांना करण्याची हिंमत नसली तर अमेरिकेला सांगायचं भारताला अडवा, भारताला अडवा. आता अमेरिका भारताला अडवू शकेल असं मला तरी वाटत नाही, कारण ट्रम्पची परिस्थिती किती वाईट झाली ती भारतालाही माहिती आहे. आणि ट्रेड डील जे आपलं आहे ते पुढे जाणार अशा बातम्या आहेत. ट्रम्पनी जो 50% अतिरिक्त टॅरिफ लावला होता तो 20%वरती येईल आणि ट्रेड डील होईल अशा बातम्या सध्या पसरत आहेत.
त्यामुळे आपल्याला वाटतं तसं भारतावरती हल्ला करणं पाकिस्तानला फारसं सोपं जाणार नाही आहे. उलट भारतच वाट पाहतोय की पाकिस्तानची काय आगळीक होती आहे आणि ऑपरेशन सिंदूर 2चा उरलेसुरला कार्यभार पूर्ण करावा. येते दिवस एक्सायटिंग आहेत, भारताकरता चांगले आहेत, कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये केवळ भारताच्या अर्थव्यवस्थेने 8.2% वृद्धी दर्शवलेली आहे. बाकी सगळ्या गटांगळ्या खात असताना भारत आणि त्याची अर्थव्यवस्था अविचलपणे उभे आहे, याचं आपल्या देशवासियांना सगळं कौतुक असलं पाहिजे. आपल्या विरोधी पक्षांचं तर काय सांगावं, त्यांना SIR सोडून दुसरं काही जगात आहे हे दिसतच नाही आहे. आणि SIR म्हणजे काय, तर स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्ह्यू ऑफ तुमच्या मतदार याद्यांची रिव्ह्यू करणं, ते तर कुठलाही देश करत असतो, त्याच्यात काही वेगळं नाही आहे. पण राहुल गांधी आता हारलो कशाने, तर आता SIRने हारलो असं सांगायचं. आत्तापर्यंत मला वाटतं 74 निवडणुका वेगळ्या वेगळ्या राहुल गांधी हारलेले आहेत. 74 कारणं त्यांना शोधून काढायला लागतील. त्यांचं भवितव्य कठीणच दिसतंय, परंतु आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. जर काही दहशतवादी हल्ले होणार असले तर आपण त्याचा पूर्णपणे मुकाबला केला पाहिजे. आणि आपल्या सरकारने आता यांना अजिबात दयामाया न दाखवता 15 दहशतवादी पकडले तर 14ची मुंडकी उडवायची आणि 15ला माहिती दे म्हणून सांगायचं, असं काहीतरी केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर होणार नाही. चला, युद्धाचे दिवस येऊ घातलेत तेव्हा आपण सगळे सज्ज आणि सावध राहूया. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या कमेंट्स जरूर आमच्याकडे येऊ देत. त्या कमेंट्समध्ये आम्हाला लक्षात येतं की आपल्याला हा व्हिडिओ किती आवडला. असो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.